नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया बातमी. बातमी आहे मोठी आनंदाची बातमी, पेन्शन बाबत लवकरच हा मोठा निर्णय. दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, पेन्शन संदर्भात हा मोठा निर्णय लवकरच होणार आहे, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. आताच्या घडीची मोठी बातमी, कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, पेन्शन बाबत लवकरच हा निर्णय घेणार. चला पाहूया याविषयी सविस्तर बातमी आणि बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन करायलाही विसरू नका. ही बातमी आपणासाठी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांना शेअर करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे आणि ही बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भात. कर्मचाऱ्यांसाठी लवकरच एक गुड न्यूज मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार कर्मचाऱ्यांची पेन्शनची रक्कम पुन्हा एकदा पुन्हा एकदा वाढवली जाणार आहे. एका महत्त्वाच्या संसदीय समितीने अशी शिफारस केली आहे. यामुळे आता लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार असल्याचे बोलले जात आहे. आता कर्मचाऱ्यांची पेन्शन रक्कम नेमकी किती वाढणार, संसदीय समितीने नेमकी काय शिफारस केली आहे याबाबतचा आढावा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मिळालेल्या माहितीनुसार एका संसदीय समितीने कर्मचाऱ्यांच्या किमान पेन्शन साडेसात हजार रुपये इतकी पाहिजे अशी मागणी केली होती. दरम्यान आता संसदीय समिती याच मागणीवर सकारात्मक असा निर्णय घेतला जाईल अशी माहिती समोर येत आहे आणि या मागणीचा गांभीर्याने समितीने विचार करत कर्मचाऱ्यांसाठी किमान पेन्शन साडेसात हजार रुपये इतकी करणार आहे. अकरा वर्षापासून पेन्शन मध्ये वाढ झालेली नाही, त्यामुळे आता कर्मचारी कर्मचाऱ्यांची पेन्शन वाढवली गेली पाहिजे अशी मागणी ट्रेड युनियन या संघटनेकडून आणि पेन्शनधारकाकडून नेहमी उपस्थित करण्यात आली होती आणि वारंवार उपस्थित केल्या गेली. तसेच एका महत्त्वाच्या संसदीय समितीने सुद्धा किमान पेन्शन वाढवण्याची मागणी केली होती आणि आता याच मागणीवर सरकार सुद्धा सकारात्मक निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे किमान पेन्शन एक हजार रुपयावरून सात हजार पाचशे रुपये होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much. Lot of thanks.